नवरात्री स्पेशल उपवासाचा क्रिस्पी डोसा बनवण्यासाठी मी दोन वाट्या भगर घेतलेला आहे. हे बघा, वाटीनं मोजून घेत आहे मी. असा तुम्ही दोन वाट्या भगर घ्या, नाही तर जास्त घेतला तरी चालेल. मी दोन वाट्याचंच प्रमाण घेतलेलं आहे. असा दोन वाट्या भगर घेऊन घ्यायचा आणि तो आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान दळून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यात टाकला आहे आणि ते बारीक केलं आहे मी. आता त्या भगरामध्ये टाकण्यासाठी आपल्याला आलू लागेल. हा मोठा आलू होता, मी थोडा अर्धा आलू घेतलेला आहे आणि आलूचे साल काढून घ्यायचे छान आणि त्याला चांगले धुवून टाकायचं आणि बारीक करून घ्यायचे त्याचे काप आणि ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचे आहे, त्याच्यामुळे बारीक बारीक करून घ्यायचे पूर्ण. पूर्ण बारीक केल्यानंतर त्याला आपण चांगले धुवून टाकायचे. आलू जेवढा धुतला तेवढा तो पांढरा येईल आणि डोसा पण आपला खूप चांगला पांढरा पांढरा होईल. म्हणून मी आता आलू चांगले बारीक कापून घेत आहे. तर आता हे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि एका भांड्यात टाकून छान पाण्याने धुवून टाकायचे त्याला. त्याचं पूर्ण पांढरं पाणी निघून जाईल, त्याचा स्टार्च पूर्ण निघून जाईल पांढरा आणि आलू अजून चांगले पांढरे दिसेल. आता हे एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे आपल्याला दुसऱ्या, आणि पूर्ण चांगले बारीक त्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि पूर्ण चांगले बारीक त्याला पूर्ण त्याची चांगली बा बारीक प्युरी झाली पाहिजे असे करून घ्यायचे. आता हे आपण भगर जो होता तो चांगला दळून घेतलेला आहे, दोन वाट्या भगर होता तो. त्यामध्ये आता हे आलूचं जे आपण प्युरी तयार केली होती ते टाकून घ्यायची. हे बघा, मी दोन वेळा केली होती, वाटीमध्ये पण होती, ते पण टाकून घेतली. पूर्ण प्युरी याच्यात टाकून घ्यायची, मिक्स करायचं चांगलं भगरामध्ये. आता याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहे. एक चम्मच, एक ते दोन चम्मच जिरं टाकले आहे. दोन चम्मच साखर टाकली आहे. साखरेमुळे डोश्याला कडकपणा येतो छान. आता हे भांडं आपण त्याच्यानंतर त्यामध्ये आपण तीन मिरच्या टाकल्या आहे, हिरव्या मिरच्या, आणि अर्धी वाटी चांगलं दही होतं ते टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडं आता दह्याचं ते पाणी होतं ते पण टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचं. मिश्रण जास्त असल्यामुळे मी अर्ध अर्ध वाटण केलेलं आहे. हे बघा, अर्ध वाटलेलं आहे पहिले.
आणि हे बघा, असे एवढं पातळ असलं पाहिजे, ते जास्त पातळही नसलं पाहिजे, एकदम पातळ नाही एकदम घट्ट पण नाही. हे बघा, दोन्ही वेळचं मी पूर्ण याच्यामध्ये डब्यात काढून घेतलं. त्यामध्ये आपण एक चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे आणि हे चांगलं मिश्रण ढवळून घ्यायचं, पूर्ण मिक्स झालं पाहिजे त्यामध्ये. हे बघा, याच्या आणि हे मिश्रण असंच पाच ते दहा मिनिटं ठेवून घ्यायचं आहे, कारण का डोशासोबत आपल्याला आलूची चटणी लागेल, ते आता आपण करून घेऊ. आलू सगळे मोठे मोठे असल्यामुळे मी अर्धे अर्धे कापून घेतले आणि ते आपण आता गॅसवर ठेवून चांगले शिजवून घेऊ. असे कापलेले आलू लवकरच शिजतात, म्हणून मी आता हे बघा आलू लवकरच शिजलेले आहे. आता हे आलू आपण उतरून घेऊ पूर्ण आणि याचे चांगले साल काढून थंड झाल्यावर साल काढून घ्यायचे. आणि आता चटणी करायसाठी आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये आता आपण जितकं भाजीला लागेल तितकं तेल टाकायचं. तेल चांगलं थोडंसं गरम होऊ द्यायचं. मग त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची जास्त तडतड कर होते म्हणून थोडंसं तेल थोडंसं गरम झालं तेव्हाच टाकली मी. त्यानंतर ते आता चांगलं गरम होईल. मिरची तडतडली की त्यामध्ये आपण जिरं टाकायचं, कारण का जिरं पहिले टाकलं तर ते जळून जाईल, म्हणून मिरची छान होऊ द्यायची त्याच्यामध्ये. पूर्ण मिरची चांगली झाली म्हणजे त्यामध्ये आपण जिरं टाकू. अख्खं जिरं टाकलेले होतं मी हे एक चम्मच. हे बघा, त्याच्यानंतर आता हे आलू साल काढलेले होते ते पूर्ण आपण आलू त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चांगले मॅशरच्या साहाय्याने किंवा तुम्ही असे चमच्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. ते पूर्ण बारीक करून घ्यायचे. यामध्ये मी एक चम्मच तिखट आणि एक चम्मच मीठ टाकलं होतं. हे आता छान असे मॅशरच्या साहाय्याने छान बारीक करून घ्यायचे, पूर्ण पॅनमध्येच बारीक करून घ्यायचे छान, नाही तर आधी बारीक करून नंतर टाकले तरी चालेल. आणि हे भाजी आता आपण यामध्ये आपण हळद टाकलेली नाही आहे, कारण का उपवासासाठी हळद चालत नाही, त्यामुळे मी उपवासा ह उपवास असल्यामुळे हळद टाकणार नाही, तर तुम्ही हळद टाकू नका, ती काही उपवासाला चालणार नाही. आणि हे बघा, भाजी छान फिरवून घेतली आपण आणि एक मिनिट तिला झाकून ठेवू, वाफ देऊ आपण. हे बघा, एका मिनिटानंतर भाजी किती छान शिजलेली आहे, पूर्ण वाफली पूर्ण.
आता ही भाजी आपण साईडला ठेवून देऊ आणि आपल्याला आता डोसा करायचा आहे. त्यासाठी मी तवा ठेवला आहे डोस्याचा, थोडा गरम झाला तो, त्यावर पाणी शिंपडलं आणि त्यानंतर ब्रशनी तेल लावून घेतलं आहे छान. आता यावर आपण डोस्याचं बॅटर टाकून घेऊ. हे असं डोशाचं बॅटर एक चमच टाकायचं आणि पूर्ण छान पसरून घ्यायचं. तुम्ही याच्यापेक्षा मोठा पण करू शकता. त्यानंतर आपण कडेकडेने असं टाकत नेऊ आणि त्याला मोठा आकार देण्याचा प्रयत्न करू. हे बघा, आणि चमच्याने असं अलगद चमच्याने फिरवायचं. तवा गरम असल्यामुळे ते चमच्याला चिपकून येण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याने अलगद फिरवून घ्यायचं. आणि हे अलगद फिरवल्यानंतर यावर छान असे जाळी पडते, ती आपण त्याच्यावर आपण थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. ब्रशच्या साहाय्याने छान तेल लावून घ्यायचं याला, डोशाला. आणि हे डोशाला तेल लावल्यानंतर वरचा भाग पूर्ण असा शिजल्यासारखा होईल, पूर्ण एकदम ड्राय झाल्यासारखा होईल. त्यावर आपण आता ही आलूची चटणी आहे ती लावून घेऊ. आणि खालून तसाच गॅस मंद आचेवरच ठेवायचा, गॅस मोठा करायचा नाही जास्त. ती खालून पूर्ण क्रिस्प होईल चांगला मंद आचेमुळं. आणि अशी आलूची चटणी आता पूर्ण आपण डोश्यावर लावून घ्यायची आहे. पूर्ण अशी लावून घेतली की त्यानंतर त्या डोश्याला आपण पलटी करून घेऊ. एक साईड आपण पूर्ण त्याच्यावर उलटून घेऊ. हे बघा, अर्धे अर्ध्या भागातून आपण त्याला चांगले पलटी करून घेऊ डोश्याला. पूर्ण निघालेला आहे तो बघा, आणि किती क्रिस्पी पण झालेला आहे, एकदम चांगला दिसत आहे तो. आता हा असा मसाला डोसा आपण करून घेतलेला आहे. हे बघा, तो खाण्यासाठी तयार आहे. आता आपण एक साधा डोसा पण आता टाकून घेऊ शकतो. एक दुसरा डोसा पण आपण टाकून घेऊ. हे बघा, तव्याला तेल लावलेलं आहे. आता यावर आपण डोसा टाकून घेऊ. हे बघा, असं चमच्याच्या साहाय्याने टाका आणि पूर्ण असं हलगत हाताने पूर्ण पसरून घ्या. हे बघा, चमच जर लागला तर हे निघू शकते असं. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकत जाईन. हे बघा, असा च पूर्ण डोसा हे करून घेतला आहे मी. तुमच्या सबस्क्राईब करण्यामुळे मला खूप उत्साह मिळतो आणि हे व्हिडिओ करण्यासाठी पण जेवढे सबस्क्रायबर वाढले तेवढं मला उत्साह चांगला मिळत असतो, म्हणून मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करत जा आणि शेअर पण करत जा. हे बघा, डोसा किती छान क्रिस्प झाला आहे खालून आणि अलगदच निघलेला आहे. हे बघा, त्याचा रंग वगैरे किती छान सुरेख आलेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे असेच डोसे उपवासासाठी तुम्ही करून पहा, खूप छान होतात आणि क्रिस्पी पण होतात. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. हे बघा, धन्यवाद.